येस.
गोंदियावरून आहे.
हां.
बाय बॅकग्राऊंड पोलीस विभागामध्ये आहे.
येस, क्या बात है! ऑलरेडी आपण डिपार्टमेंटमध्ये काम करता ताईसाहेब. काय सांगाल, कधीपासूनचा इकडचा प्रवास आहे, कोण आहेत वेलनेस कोच आणि काय गरज वाटत होती या कॉलवरती आपल्याला, काय यावं असं वाटलं होतं, काय सांगाल?
तर ॲक्चुअली 18 वर्षापासून माझं वजन 83, 86 पर्यंत वाढलेलं होतं.
हं, हं.
आणि माझे ग्रेट कोच आहेत गोंदियाच्या रीना चौहान.
वा, सो ग्रेट. येस.
आणि 17 मार्च 2025 पासून मी जॉईन केलेलं आहे.
हं, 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 हं. मार्चपासून. मॅडम, येस, कोच तर एवढे एनर्जेटिक लाभलेत आपल्याला, कारण रीना मॅडम त्यांनी खूप सारे स्वतःमध्येच ऑलरेडी बदल केलेत.
बरोबर.
मार्चपासूनचा इकडचा आपला प्रवास आहे. वाढलेल्या वजनासाठी आपण फेस करताय. काय सांगाल, कसं वाटतं इकडे कॉलवरती आल्यापासून आणि आपली काही लाईफस्टाईल बदलते आहे का?
बरोबर सर, एकदम अमेझिंग फील होतंय.
हं.
86 वेट होतं माझं जेव्हा मी जॉईन केलं आणि आता माझं 67 वेट आहे.
हं.
3 महिन्यामध्येच मी हे पूर्ण वेट कमी केलेलं आहे.
Yes, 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 yes. 3 महिने.
त्याबरोबर मला घुटण्यांचा प्रॉब्लेम होता.
हां. येस.
पायऱ्या चढता नव्हत्या येत मला आणि थायरॉईडचा सुद्धा प्रॉब्लेम होता.
हं. बरोबर.
थायरॉईड पूर्णपणे नील झालेला आहे. डॉक्टरच्या सल्ल्यानुसार मी गोळी सुद्धा बंद केलेली आहे आणि नीसाठी मी जॉईंट सपोर्ट कॅल्शियम घेतलं.
हं.
त्यामुळे आता म्हणजे रॅलिंग न पकडता मी पायऱ्या चढू शकते. आधी मला रॅलिंग पकडल्याशिवाय पायऱ्या चढता येत नव्हत्या.
हो, हो, हो. मॅडम, आपण सांगता आहात 3 महिन्यामध्ये आपण किती किलो फॅट लॉस केला आहात तर?
तर 18 ते 19 केजी.
18 ते 19 केजीचा फॅट लॉस केला आहे मॅडम. मॅडम, त्यासोबत आपण हेही सांगता आहात की मला वाढलेल्या वजनामुळे खूप साऱ्या समस्या फेस कराव्या लागत होत्या. रेलिंग पकडल्याशिवाय आपल्याला चालता येत नव्हतं, जिना दम लागायचा आणि येस, नी पेनसुद्धा हा प्रकार होता आणि त्यामध्ये सुद्धा आपल्याला खूप छान रिलीफ मिळत आहे. मॅडम, थायरॉईडबद्दल पण सांगितलं आणि वाढलेल्या वजनामुळे त्या नक्की थायरॉईड फेस करताय, पण आपण त्याबद्दल सांगताना बोललात की मला डॉक्टरांच्या ज्या गोळ्या सुरू होत्या त्यासुद्धा बंद केल्यात. काय त्या आपण डॉक्टरांच्या सल्ल्याने सध्या बंद केल्या आहात तर?
बरोबर सर, डॉक्टरांच्या सल्ल्यानेच बंद केलंय. कारण दोनदा चेकअप केल्यानंतर ते थायरॉइड माझं नील आलेलं आहे आणि यामध्ये मी हर्बल कंट्रोल पण घेत आहे सध्या थायरॉइडसाठी.
हं, हं, हं.
तर त्यामुळे आणि माझं वय 52 वर्ष, 53 वर्ष जूनपासून सुरू झालंय मला.
ओ, <laughs> या ताईसाहेब आपल्या 50+ आहेत पहा आणि इतका छान बदल केला. मी एक डिस्क्लेमर देणार, 18 ते 19 केजीचा फॅट लॉस करणं आणि इतक्या सगळ्या साईड इफेक्ट्स बॉडीमध्ये वाढलेल्या वजनामुळे फेस करताना त्याच्यावरती ओव्हरकम करणं not a joke. यासाठी खूप सारं सॅक्रिफाय करावं लागतं, डेडिकेट करावं लागतं, आपल्या कोचला फॉलो करावं लागतं आणि थायरॉईडच्या समस्येला सुद्धा आपण ज्यावेळेला तोंड देतो आणि त्यातूनसुद्धा ज्यावेळेला आपल्याला रिलीफ मिळतं, यासारखा आनंद काहीच असू शकत नाही. मॅडम, हे सगळं करताना 3 महिन्यामध्ये काय रुटीन फॉलो केली आहात आपण?
सर, ग्रेट कोच ज्यांनी सांगितल्याप्रमाणे सगळे रुटीन फॉलो केल्यात आणि सध्या पण आणि माझा रिझल्ट पाहून माझे मिस्टर पण जॉईन झालेले आहेत मला.
जी.
त्यांचं सुद्धा 9 kg weight कमी झालेलं आहे.
अरे वा वा.
आणि भंडाऱ्यावरून Navkhare sir, Navkhare madam, Sangeeta Marwade madam आहे, त्यांचा अमेझिंग जो रिझल्ट होता तो बघून, त्या ॲक्चुअली ओळखीच्या होत्या आधीच्या आणि त्यांचा रिझल्ट मी रीना चव्हाण मॅडम यांच्या स्टेटसवर बघून मी जॉईन झाले होते.
येस. Yes. जी जी. येस.
आणि आता Marwade sir, Marwade madam, Navkhare sir, Navkhare madam, Parve Patil sir यांच्या सगळ्यांच्या म्हणजे मार्गदर्शनाखाली मी माझं खूप लवकर वेट कमी केलं. माझ्या डिसऑर्डर पण सर्व गेल्यात.
Yes. नक्कीच आपण सावधानीसह आपल्याला थायरॉईडच्या ज्या समस्या होत्या त्या आपण ओळखल्या आणि स्वस्थ जीवनशैलीमुळे आपण त्यावरती नियंत्रण करत आहात. रॉयलमध्ये आल्यामुळे इतके छान बदल घडत आहेत. मॅडम, खूप साऱ्या शुभेच्छा. आपल्या कोचला नक्की धन्यवाद द्यायला पाहिजेत आणि त्यासोबत आपली जी लाईफस्टाईल बदलणारा आपला आणि आपल्यामध्ये अमेझिंग बदल करणारा तो सकस संतुलित आहार जगातील नंबर 1. यापुढे आपण काय प्लॅन केला आहात, कधीपर्यंत या कॉलवरती टिकून राहायचं ठरवले, फ्युचर प्लॅन?
तर जोपर्यंत मी आहे तोपर्यंत लाईफ टाईम हे फॅमिली सोडणार नाही. कारण इथे ह्या फॅमिलीमध्ये आपलं स्वास्थ्य तर आहेच आहे, त्याशिवाय हॅपीनेस आणि खूप सारे मार्गदर्शन एवढे मिळतात की आपण जी चुकीची लाईफस्टाईल जगतो, आपण मिळेल ते आमचं असं जॉब आहे की आम्हाला म्हणजे वेळोवेळी कुठे पण जावं लागतं.
Yes. जी. येस. हो हो.
त्यामुळे कसं म्हणजे जे मिळेल ते खाल्लं जातं.
खरं.
पण आता तो प्रॉब्लेम येत नाही, कारण बॅगमध्ये सकस संतुलित आहार असते.
येस.
त्यामुळे व्यवस्थित आहार इंटेक केला जातो. काहीही प्रॉब्लेम होत नाही की म्हणजे वेगळं काही मला खावं लागेल.
जी. Yes.
त्यामुळे रॉयल फिटनेस फॅमिलीचं माझे great coach Reena Chavan madam, Navkhare sir, Navkhare madam, Marwade madam, Marwade sir आणि पारवे पाटील सरांचं, पारवे पाटील मॅडमचं खूप खूप धन्यवाद.
Yes, thank you ma'am. खरंच आहे, नेव्हर गिव्ह अप, कधीही सोडू नका, don't quit. कारण इतकं छान आणि सुंदर फॅमिली लाभलेली आहे आणि ही का सोडणार आहात आपण, कधीच नाही सोडणार. रिअली आपण सगळ्यांनी हेच करायला हवं आहे, असं टिकून राहायला पाहिजे आपलं आरोग्य आणि आरोग्य जपता जपता आयुष्याचा उत्सव करायचा. Thank you once again. खूप साऱ्या शुभेच्छा गुरुपौर्णिमेच्या आपणासी.
मला ॲक्च्युली मी याआधी माझं इंट्रोडक्शन दिलं आणि मी नेहमी 5:20चाच कॉल जॉईन करते. त्यामध्ये दिनेश सरांनी मी जेव्हा इंट्रोडक्शन दिलं असं म्हटले की गोंदिया येऊन तुमचं स्वागत करूया, तुम्ही एवढं वजन कमी केलं आणि दिनेश सर गोंदिया येऊन आमचं स्वागत केलंय, त्याबद्दल पण दिनेश सरांचं खूप खूप धन्यवाद सर.
या. येस, सेम हेच कल्चर आहे, ॲप्रिसिएशन आपल्याकडे आहे. ज्यावेळेला मिशन फिट इंडिया घेऊन रॉयल जाते आहे, आणि हाच उद्देश घेऊन जातो आहे आपण आणि फिट भारत अभियानाचा एक आपण हिस्सा आहात. खूप भारी वाटलं. वन्स अगेन खूप thank you आणि शुभेच्छा पुन्हा एकदा आपल्याला. Thank you ma'am. या.